आपण पाहताय maymauli news channel.
नरसी तालुका नायगाव जिल्हा नांदेड येथील राणी लक्ष्मीबाई महाविद्यालयाच्या प्राचार्या सौ अनिताताई प्रकाशराव चोंडीकर उर्फ अनिता गोपछडे यांची भारतीय जनता पार्टीच्या नांदेड जिल्हा महिला मोर्चा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. सदरील निवड ही दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी करण्यात आली असून भारतीय जनता पार्टीचे दक्षिण ग्रामीण जिल्हा अध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीचे अधिकृत प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले आहे. तसेच सौ अनिताताई चोंडीकर ह्या नांदेड जिल्ह्याच्या बिलोली तालुक्यातील कोल्हे बोरगावच्या सुकन्या असून त्या भारतीय जनता पार्टीचे राज्यसभा खासदार आदरणीय अजितराव गोपछडे यांच्या भगिनी आहेत. त्यांचे माहेरचे नाव अनिता माधवराव गोपछडे असे असून त्या आजही अनिता गोपछडे या नावाने परिचित आहेत. त्यांनी खूप कष्टाने व मेहनतीने इसवी सन 1999 या वर्षात नरसी येथे मुलींना इयत्ता 5वी ते 10वी पर्यंत शिक्षण मिळावे यासाठी राणी लक्ष्मीबाई मुलींचे हायस्कूल या नावाने शाळा सुरू केली आहे. दरम्यान सदरील शाळेचे सध्या ज्युनियर कॉलेजमध्ये रूपांतर झाले असून या महाविद्यालयात नरसी शहरासह बिलोली, नायगाव, देगलूर तालुक्यातील असंख्य विद्यार्थी व विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. तसेच अनिताताई गोपछडे यांचे पती श्री प्रकाशराव चोंडीकर हे मुखेड येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाविद्यालयात ग्रंथपाल म्हणून कार्यरत असताना त्यांनी शिक्षणाचे महत्त्व समजून घेऊन अनिताताई गोपछडे यांच्यावर राणी लक्ष्मीबाई महाविद्यालयाच्या प्राचार्य पदाची जबाबदारी सोपवली आहे. तसेच मुखेड तालुक्यातील चोंडी या गावात त्यांची सुकन्या सरपंच म्हणून ग्रामपंचायतचा कार्यभार अगदी जबाबदारी पूर्वक सांभाळत आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे काही सुज्ञ पदाधिकारी यांनी सौ अनिताताई चोंडीकर यांच्या समाजकार्याची व त्यांच्यामध्ये महिलांच्या विकासाबद्दल असलेल्या दूरदृष्टीची दखल घेऊन त्यांची भारतीय जनता पार्टीच्या नांदेड जिल्हा महिला मोर्चा अध्यक्षपदी निवड केली आहे. त्यामुळे त्यांचे समाजातील सर्व स्तरातून अभिनंदन होत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी महेश संगेवार, तालुका प्रतिनिधी, मुखेड.